भाडं पंचवीस हजार रुपये, मात्र बचत लाखो रुपयांची होते. बंगळुरूमधील सोशल मीडियावरती हे घर प्रचंड असं viral होत आहे, जे पाहिल्यानंतर तुम्हाला देखील आश्चर्याचा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. नेमकं या घराचं वैशिष्ट्य काय आहे, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मुंबईत घरांच्या किमती वाढल्याचं तुम्हाला पाहायला मिळते. किमती वाढल्या मात्र घरांचा आकार यामध्ये खूपच तफावत झाल्याचं पाहायला मिळते. हीच परिस्थिती हळूहळू बंगळुरूमध्ये होताना दिसते. बंगळुरूमधील एका व्यक्तीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती चांगलाच viral होत आहे, ज्यामध्ये एक लहान फ्लॅट ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेला आहे, ज्याचं महिन्याचं भाडं तब्बल पंचवीस हजार रुपये इतकं आहे. आणि या तरुणानं मजेशीर पद्धतीने ही बाब सोशल मीडियाच्या मार्फत मांडली देखील आहे. या व्हिडिओनंतर सोशल मीडियावरून चांगलीच चर्चा रंगू लागलेली आहे. हा व्हिडिओ शूट करणारा तरुण घराची खासियत मिश्किलपणे सांगताना पाहायला आपल्याला मिळणार आहे. तरुण घराच्या मध्यभागी उभा राहून दोन्ही हात पसरून घराच्या आकाराचा लोकांना अंदाज देऊ लागलेला आहे. या रूमला एक बी आर म्हणजेच वन बाल्कनी रूम असं म्हटलं आहे. या घराचं वैशिष्ट्य म्हणजे यात केवळ एकच व्यक्ती नीट राहू शकते. एवढ्या लहान खोलीचा फायदा असा आहे की तुम्ही वस्तू खरेदी करू शकत नाही. जर चुकून घेतली तर ठेवणार कुठे हा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळं घर खर्चात देखील बचत होऊ शकते. दुसरं वैशिष्ट्य म्हणजे तुम्ही गर्लफ्रेंड बनवू शकत नाही, कारण ती घरी आली तर ती राहणार कुठे, ती घर बघूनच ब्रेकअप करेल यात काही शंका नाही. त्यामुळं पैशाची लाखो रुपयाची बचत नक्की होईल असा हा तरुण मिश्किलपणे सांगताना पाहायला मिळतोय.
और ये हाथ और ये मेरा पैर ख़त्म हो जाता है। आता हूँ मैंने वन बी आर क्यों कहा था, मतलब वन बालकनी रूम। ये होने वाली है इसकी बालकनी, मतलब बालकनी रहने वाली है जिसमें हम खड़े भी सही से नहीं हो सकते। रहने वाला है। इसके कई कई ज़्यादा फ़ायदे हैं, क्योंकि सामान खरीद लोगे तो रखने की जगह नहीं है आपके पास। दूसरा फ़ायदा है, आप गर्लफ्रेंड नहीं बनाओगे। देखो, आप अपनी गर्लफ्रेंड को यहाँ पे लाओगे तो अगर आपकी गर्लफ्रेंड सो जाएगी तो आप खड़े रहोगे, आप सो जाओगे तो आपकी गर्लफ्रेंड खड़ी रहेगी। शिफ्ट शिफ्ट में आप लोगों को सोना पड़ेगा, बेइज्जती हो जाएगी और गर्लफ्रेंड आपसे ब्रेकअप कर लेगी।
हा व्हिडिओ viral होताच अनेक लोकांनी मजेशीर अशा कमेंट्स देखील व्यक्त केलेले आहेत. एका युजर्सनं म्हटलंय, यापेक्षा मोठं तर माझं टॉयलेट आहे. तर एका युजर्सनं म्हटलंय, हे तर सुरू होण्याआधीच संपलेलं आहे. तर एका युजर्सनं म्हटलेलं आहे, मुंबईत हीच अवस्था आहे, काही दिवसांनी पुण्यात देखील असंच होणार आहे. लोकसंख्या अशीच वाढत राहिली तर सगळीकडे शहर अशीच होणार आहेत. तुम्हाला हा मजेशीर व्हिडिओ नक्कीच आवडला असेल अशी अपेक्षा ठेवतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.